नमस्कार मित्रांनो, तुमचं pu storyteller या चॅनलवर स्वागत आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि समोरचं बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करायला विसरू नका.
थंडगार हिवाळ्याची रात्र, डोंगररांगा धुक्याने आच्छादलेल्या. काळाकुट्ट आकाशाखाली झाडांच्या सावल्या थरकाप उडवत होत्या. अशाच एका निर्जन रस्त्यावर एका वाटसरूची कहाणी सुरू होते. या वाटसरूने त्याच्या प्रवासात जे काही पाहिलं आणि अनुभवलं, त्याने साऱ्या गावकऱ्यांना हादरून टाकलं. रमेश एक प्रवासी विक्रेता, कामाच्या निमित्ताने गावोगावी फिरणारा. त्या दिवशी त्याला काम आटोपून दुसऱ्या गावी पोहोचायचं होतं. वेळ साधारण रात्रीचे आठ वाजले असतील. त्याचा सहकारी त्याला म्हणाला होता, रात्री या जंगलातून प्रवास करणं टाळ, रस्ता धोकादायक आहे. आणि पुढचं तो काही बोलण्याआधीच रमेशने त्याला थांबवलं. अरे, काळजी करू नकोस, मी आता रोजचा सरावलेला आहे. रमेशने मोटरसायकल सुरू केली आणि जंगलाच्या दिशेने निघाला. सुरुवातीला सगळं ठीक होतं. चांदण्याचा प्रकाश रस्ता उजळत होता. पण जसजसा तो पुढे सरकत गेला, तसतसा रस्ता ओसाड आणि भयावह होत गेला. अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर रमेशने एका झाडाच्या फांद्याखाली एक व्यक्ती बसलेली पाहिली. साधारण पन्नाशीचा माणूस, अंगावर जुनाट पांढरा सदरा आणि धोतर, चेहरा थोडासा गंभीर, पण डोळ्यात एक विचित्र चमक. रमेश थोडा सावध झाला, पण त्या माणसाने त्याला हात वर करून थांबवलं. भाऊसाहेब, मला थोडं पुढं गावापर्यंत नेऊन सोडाल का? त्या माणसाने विचारलं. रमेशने विचार केला, रस्ता निर्जन आहे आणि हा माणूस म्हातारा दिसतोय. मदत करणं चुकीचं ठरणार नाही. तो थांबला आणि त्या माणसाला मागे बसवलं. प्रवास सुरू झाला, पण रमेशला लवकरच जाणवलं की हा माणूस साधा नाही. त्या माणसाचा थंडगार स्पर्श आणि त्याचं सतत रमेशकडे एकटक बघणं हे विचित्र होतं. रमेशने संभाषण सुरू करण्यासाठी विचारलं, तुम्ही या भागातलेच का? त्या माणसाचं उत्तर होतं, हो, पण आता फारसं कोणी ओळखत नाही. रमेशच्या लक्षात आलं की रस्ता आणखीन अंधारा झाला आहे. झाडांच्या सावल्या आणखी घनदाट वाटत होत्या. वारा थोडा जोरात वाहायला लागला. रमेशच्या मनात काहीतरी अस्वस्थता जाणवायला लागली. तो मागे वळून त्या माणसाला नीट पाहू लागला. त्या माणसाचा चेहरा आता पूर्वीपेक्षा वेगळा वाटत होता. डोळे खोल गेलेले, त्वचा पांढरट आणि भयान.
तुमचं गाव अजून किती दूर आहे? रमेशने घाबरत विचारलं. त्या माणसाने हसत उत्तर दिलं, कुठेही नाही, तिथेच थांबायचं आहे. रमेशने गाडी थांबवायचा प्रयत्न केला, पण हात आणि पाय जणू जकडल्यासारखे झाले. मोटारसायकल आपोआप एका अनोळखी वळणावर वळू लागली. रमेश घाबरून मागे वळून पाहतो तर तो माणूस अचानक गायब झालेला असतो. रमेश गाडी थांबवून खाली उतरतो. त्याला शुद्ध आणि भ्रम यातला फरक कळेना. अचानक त्याच्या डोक्यात एक भेसूर असणारा आवाज घुमतो, तू इथून जिवंत जाऊ शकणार नाहीस. रमेश मागे वळून पाहतो आणि त्याला दिसतं की तोच माणूस झाडाखाली उभा आहे, पण आता त्याचा चेहरा संपूर्ण विद्रूप झाला होता. डोळ्यातून रक्तस्राव होत होतं आणि तोंडातून विचित्र आवाज येत होते. रमेश घाबरून गावाकडे पळायला लागतो, पण प्रत्येक वळणावर तोच माणूस त्याच्या समोर येतो. काही वेळाने तो माणूस अचानक अदृश्य होतो. रमेशला एक जुनं पडकं मंदिर दिसतं. तिथं तो आसरा घेतो. मंदिरात त्याला एक वृद्ध पुजारी भेटतो. रमेश सगळं सांगतो. पुजारी त्याला सांगतो की तो माणूस एका पन्नास वर्षापूर्वीच्या घटनेत मृत्यू पावला होता. तो रस्त्यावर वाटसरूंना फसवून मारायचा. पुजारी रमेशला त्या आत्म्यापासून वाचवण्यासाठी मंत्रसामर्थ्य दिलेलं तांब्याचं पाणी देतो. हे फक्त एकदाच वापरता येईल असं सांगून पुजारी त्याला रस्त्याच्या बाहेर जाण्याचा मार्ग दाखवतो. रमेश जसा त्या मार्गावरून निघतो तसतसा तो माणूस परत समोर येतो. रमेश मनोमन प्रार्थना करून त्या तांब्याच्या पाण्याचा वापर करतो. पाणी त्या माणसावर टाकताच तो जोरात किंचाळतो आणि त्याचं रूप जळून खाक होतं. वातावरण शांत होतं. रमेश जीव वाचून गावात पोचतो. गावात पोचल्यावर त्याला समजतं की त्या रस्त्यावरून अनेक वर्ष कोणीही प्रवास करत नाही, कारण तिथे त्या आत्म्याचं अस्तित्व आहे. रमेशनं हा अनुभव सगळ्यांना सांगितला. त्याचा अनुभव ऐकून सगळे स्तंभित झाले. ही घटना रमेशच्या आयुष्यभर लक्षात राहिली आणि तो कधीच त्या रस्त्यावर परत गेला नाही. ही कथा आपल्याला सांगते की अनोळखी प्रवाशांना मदत करताना काळजी घेतली पाहिजे. कोणत्याही निर्जन ठिकाणी जाण्यापूर्वी सावधगिरी बाळगा, कधी कारण कधी काय घडेल हे सांगता येत नाही.